जळगाव जिल्ह्यातील भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन अंतर्गत पुण्यातील आरोपींचा शोध लावण्यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर रामेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक यांच्या टीमनं वाडा येथील दोन आरोपींसह मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे. तसेच एक आरोपी याआधी त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असून तो जेलमध्ये देखील राहून आला असून त्याची भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशन सखोल चौकशी करत आहेत. तसेच पालघर जिल्ह्यातील व वाडा पोलीस स्टेशन अंतर्गत देखील त्याच्यावर गुन्हा दाखल असल्याचेही तर्कवितर्क बोलले जात आहेत. म्हणून या आरोपींची अजून कसून चौकशी व्हावी व त्यांच्याकडून अजून किती गुन्हे दाखल आहेत हे लवकरात लवकर निष्पन्न होणार आहे.
भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये 23/12/2025 रोजी अपराध क्रमांक 539/25, 303(2), म्हणजे एक फोर व्हीलर होती, इको गाडी, ती चोरी गेली होती. माननीय पोलीस अधीक्षक सौ महेश्वर रेड्डी साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक नखाते साहेब, तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी केदार बारबोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक हे तपास करत होते. डीबी पथकाला माहिती भेटली की पालघर येथील वाडा पोलीस स्टेशन येथे अपराध क्रमांक 520/25मध्ये दोन अमरावतीचे जे आरोपी त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि त्यांच्याकडून ती गाडी हस्तगत करण्यात आलेली. डीबी पथकचे गुन्हे शोध पथकचे विजय नेरकर यांनी पुढील माहिती घेतली आणि त्या दोघा आरोपींना आज आम्ही ट्रान्सफर केलेला आहे.
बरं सर, यांना ताब्यात कुठून घेण्यात आलेलं आहे?
ताबा त्यांचा वाडा पोलीस स्टेशन येथील गुन्ह्यात ते अटक होते, तिथून त्यांना ताब्यात घेण्यात आले. एका आरोपीचं नाव बादशाह सिंग टाक व दुसऱ्याचं नाव आहे राजेंद्र सिंग बावरे. हे दोघं आरोपी अमरावतीचे असून यांच्यावर कमीत कमी 15 ते 20 गुन्हे दाखल आहे. त्याच्यातला जो बादशाह सिंग टाक आहे हा 14 वर्ष जेल उपभोगून आलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.